नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena गटाच्या सांगली जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी प्रमुखपदी सौ आरू सागर पाटील यांची निवड झाली आहे. शिवसेना नेते सागर पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. निवडीबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. या सत्कार सोहळ्यासाठी आर पी आयचे नेते शंभूराजे काटकर, शिवसेना नेते रजपूत, विविध महिला पदाधिकारी नादिरा नदाफ, श्रद्धा शिंदे पाटील, अक्षरा फॅशन डिझायनिंगच्या सौ लता वाघमारे, सुभद्रा तेली यांच्यासह जत शहरातील अनेक महिलांनी सौ आरू सागर पाटील यांचा सत्कार केला.
संजय कांबळे, शिवसेना नेते.
तालुका जत तालुका व जिल्ह्यातील महिलांच्या विविध प्रश्नांसाठी आपण सतत कार्यरत राहू. महिलांवर जिथे जिथे अन्याय होईल त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याची आपली भूमिका असेल, अशी प्रतिक्रिया सौ आरू सागर पाटील तसेच सागर पाटील यांनी यावेळी व्यक्त केली.
प्रमुख आणि बाबुराव दुधाळ उपजिल्हा प्रमुख अशी जोडी होती. आता नवीन जोडी आहे सागर पाटील आणि आरुताई, अशी नवीन जोडी आहे.
मित्र सन्मान्य दीनराज वाघमारे, सन्मान्य नजीरभाई चटर्जी, मकसूद नगारजी, सन्मान्य.
परवा नुकतीच आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व आमच्या आदरणीय वहिनी साहेब रश्मी वहिनी साहेब वहिनी यांनी माझ्या सौभाग्यवती आरू पाटील यांची महिला जिल्हा संघटकपदी निवड केली. खरं तर पहिला माझ्यावरती त्यांनी विश्वास टाकलेलाच आहे. मी गेली पंधरा सोळा वर्ष आमचे स्वर्गीय बाबुराव दुधाळ साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही काम करत आलोच आहे. पण पुन्हा एकदा दुसरी जबाबदारी माझ्या सौभाग्यवतीवर दिल्यामुळं आम्हाला खरंच आतापर्यंत जे काम केलं त्याचं आम्हाला फलित मिळालं. आणि आज ह्या जत तालुक्यामध्ये महिलांची इतक्या समस्या आहेत, त्याच्यावरती आवाज उठवणार कोणतरी पाहिजे, म्हणून मी स्वभाव सौभाग्यवतीला ह्या आपल्या शिवसेनेमध्ये काम करण्यासाठी सक्रिय केलं आहे. आज जत तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये अशी सगळी खळबळ झालेली आहे. बरीच लोकं शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, पण जाताना जाऊनसुद्धा ज्यावेळी त्यांची बातमी त्यांनी प्रवेश केलेली जी पेपरला आली, त्या पेपरमध्ये अनावधानानं चुकून माझं नाव व औदुंबर पोद्दार या दोघांचं नाव त्या पेपरच्या बातमीमध्ये आलं होतं. तर मी या आज प्रेस कॉन्फरन्सद्वारे हे सांगू इच्छितो की मी कुठल्याही पक्षात प्रवेश केलेला नाही. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता असून मी ह्या पक्षातच काम करत आहे आणि जिवंत असेपर्यंत आम्ही ह्या पक्षातच काम करीन आणि भगवं घेऊनच आम्ही मरेन. पण अनावधानानं ती चुकून बातमी लागली होती. कुठल्याही आपल्या कार्यकर्त्यांना जत तालुक्यातील कोणीही संभ्रम अवस्थेत राहू नये, ती सगळी चुकीची बातमी आहे. ती चुकून अनावधानानं आमचे नाव आलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार आणि सांगली जिल्हा प्रमुख म्हणून माझी निवड झाली आहे. तरी ह्या अ, ज्या पदी मी आज उभारली आहे त्या पदी त्या पदाचं मी सोनं करणार आहे आणि महिलांसाठी मी अ, प्रामाणिकपणाने हे काम पार पाडणार आहे आणि महिलांच्या कोणत्याही समस्या असतील अ, तर त्या समस्यांना सामोरे जाऊन त्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी या या पदावरती मी जी उभी आहे, अ, ह्या जे जे माझे सपोर्ट सिस्टीम असतील तर ते फक्त माझे मिस्टर आहेत. ते गेले सतरा वर्ष शिवसेनेमध्ये एक प्रामाणिकपणाने एक कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि आमची पूर्ण फॅमिली शिवसैनिक म्हणूनच काम करते. त्याच्यामुळे मला अ, ह्या अ, शिवसेनेमध्ये काम करण्याचा एक अ, काम करण्याची एक चांगली संधी भेटली आहे, तर त्या संधीचं मी सोनं करणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
जरा कड करा नाही अजून.